गेली चौदा वर्ष रखडलेल्या मुंबई-गोवा महामार्गाचा विषय महाराष्ट्रात चांगलाच तापला असून यामुळं सरकारच्या युतीला धक्के बसू लागलेत. महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांमध्ये या महामार्गावरून खडाजंगी सुरू झाल्याचं सोमवारी दिसून आलं. हा महामार्ग काही केल्या पूर्णत्वास येण्याचं नाव घेत नसल्यानं कोकणवासियांनी रायगड जिल्ह्यातील माणगाव इथं निकराचा लढा सुरू केला आहे. याच पार्श्वभूमीवर आता सरकारमधील घटकांनी एकमेकांवर आरोप करण्यास सुरुवात केली. नेमकं काय घडलं, चला पाहूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे नेते रामदास कदम आणि भाजप नेते तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यात मुंबई-गोवा महामार्गावरून खडाजंगी सुरू झाली. भाजप नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चव्हाण यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी रामदास कदम यांनी केली. त्यावर मंत्री चव्हाण यांनी तोंड सांभाळून बोला, नाहीतर तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही अशा भाषेत कदमांवर प्रहार केला आहे. गेल्या चाळीस वर्षांच्या काळात रामदास कदम आमदार, मंत्री म्हणून कोकणचे नेतृत्व करत आहेत. त्यांनी या काळात विकास कामं सोडाच, पण इतर विकास कामांचे कोणते दिवे लावलेत ते आधी स्पष्ट करावेत असं आवाहन मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे. रामदास कदम हा अडाणी माणूस आहे. गोवा मुंबई महामार्ग हा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या नियंत्रणाखालील विषय आहे. कोकणचा सुपुत्र म्हणून आपण या रखडलेल्या मुंबई-गोवा महामार्गाच्या रस्त्यात लक्ष घालून हा रस्ता पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. ते पंधरा वर्षे मंत्री होते, तीस वर्ष शिवसेनेचे नेते म्हणून काम करत होते, तेव्हा त्यांनी काय केलं असा प्रश्नही चव्हाण यांनी विचारला आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली. अशा प्रकारची जाहीर वक्तव्य करणं योग्य नाही. आम्हालाही भावना असतात, आमच्या भावनाही दुखावतात, याविषयी आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू असं फडणवीस यांनी म्हटलंय. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.